असताना हे देखील आहे की सन्माननीयांना देखील मला आनंद आहे का या बँकेचे हे कर्जदार आहेत, परंतु ज्या काळात त्यांनी जे कर्ज घेतलं असेल, आमच्या समोर देखील मी जे उदाहरण सांगितलं की ते येत देखील नाही. त्या माणसाचा सभासद पहिला केलं गेलं आणि मग त्यांना कर्ज दिलं गेलं. जी प्रोसिजर होती त्यानुसार कुठल्याही संचालकाला किंवा कुठल्याही चेअरमनला त्यांना फोन करावा लागला नाही. निदान याची तरी तुम्ही हे करा की तुम्हाला कर्ज देत असताना मग तुम्ही सभासद या ठिकाणी जाणार. एखाद्या संस्थेने आपल्याला इतक्या सहजरित्या केल्यानंतर आमच्या दृष्टीत कधीच राजकीय असे विचार नसतात की या माणसाला सभासद नाही, तर वास्तविक पाहता अनेक ठिकाणी तुम्ही पाहता की माणसाला सभासद करून घेण्यासाठीच विचार जास्त करतात. पण हा कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटलांचा या ठिकाणी स्थापलेली बँक आहे. या महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय उंचीवर सर्व मंत्रिपद ज्यांनी हे केली, ज्यांच्या सर्व संस्था या ठिकाणी आंबेगावात खूप चांगल्या पद्धतीने कार्य करत असताना त्यांच्या संस्काराने या ठिकाणी बँक चालत असताना आम्ही असे अजिबात कोण या ठिकाणी बँकेला येईल आणि बँकेला अडचण करू शकतो असं कधी पाहत नाही आणि त्याची भीती आम्हाला नाही, कारण आम्ही पारदर्शकपणे खूप चांगला कार्य करतो. आमच्यापेक्षा कोणी चांगलं कार्य करणार असेल तर जेव्हा या ठिकाणी वेळ येते, 5 वर्षाच्या निवडणुका होतात, जसं माझे मित्र बंटी दादांनी सांगितलं, त्यावेळा तुम्ही सक्षम असाल तर याहीपेक्षा तुम्हाला सभासदची जबाबदारी जरूर देतील. परंतु या ठिकाणी एक वेगळा अधिकार कुठल्या पद्धतीने या अधिकार दिला की आम्हाला फुल टाईम हवा आहे, हाफ टाईम हवा आहे तिथे, तर हे मला काही समजतच नाही. फुल टाईम कुठं पाहिजे? मी 27 शाखांमध्ये पाहिजे. आम्ही 27 शाखांमध्ये माझ्या व्यवसायाचा जसा एक व्यक्तिगत व्यवसाय तसा हा व्यवसाय या ठिकाणी सांभाळत असताना दिवसातून 2 ते 3 तास डे एंड डे स्टार्ट हा या ठिकाणी प्रोसिजर पाहून त्या ठिकाणी ही प्रोसिजर त्याच्यामुळे ही या ठिकाणी आलेली आहे. चेअरमनमुळे कोणाचंही काम थांबू नये अशा या ठिकाणी पद्धती आहेत. आपण देखील या ठिकाणी अनुभवलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे वक्तव्य करत असाल, अनेक व्यक्तिगत आरोप या ठिकाणी करत असताना पराग शुगर असेल, भीमाशंकर कारखाना असेल, काल परवा मी ठीक आहे तो घोडगंगा अडचणीत आला, पण त्याच्या देखील या ठिकाणी जे काही शेतकरी असतील किंवा त्या ऊसतोडणी कामगार असतील त्या संस्थेने हमी दिल्यानंतर आम्ही त्या सर्वांना या ठिकाणी मग पराग मिल असा डायरेक्ट कुठेच या ठिकाणी संबंध येत नसतानाही तरी त्यांनी माझी हे असं व्यक्तिगत जोडलं आणि ते तुमच्यावर जबाबदारी टाकली की तुम्ही माहिती आणा. कुठल्याही कर्जदाराला या ठिकाणी बँकेत येऊन बँकेच्या KYC घेऊन आणि मग त्या ठिकाणी त्याचं ते कर्ज त्याला मिळू शकतं आणि बँकेशी त्याचा व्यवहार असला तर या सगळ्या गोष्टी होतात. परंतु अशा पद्धतीचं बँकेची बदनामी करणं हे तुम्हाला काय करण्याचे असेल व्यक्तिगत माझी करा. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. तुम्हाला राजकारणात येण्यासाठी मला माहिती आहे, आंबेगावात कोणाला जर राजकारण करायचं असेल तर देश पातळीवरनं गाव पातळीवर पण कोणी आला तर त्यांनी पहिला वळसे पाटलांच्या बरोबर असणाऱ्या संस्था आणि त्यांचे असणारे जबाबदार लोक असतील त्यांच्यावर शिंतोडे उडवले का आपण राजकारणात खूप मोठे झालो असं जर तुमचा हे असेल तर जरूर तुम्ही शिंतोडे उडवा. आम्हाला परमेश्वराने एकच दिलेलं आहे की सकाळी उठल्यानंतर आपण समाजाच्या सेवेचं आनंद देण्याचं काय काम करू शकतो, आम्ही असेच विचार करू शकणार. तुम्ही लोक तुमच्या पद्धतीने सकाळी उठल्यानंतर कुठे आपण घाणेरडा कार्यक्रम करू शकतो असा जर तुमचा विचार असेल तर तो तुमचा लखलवाट लाभो. आमच्या सगळ्या सभासदांना मला इतकंच खेद वाटतो की अतिशय हीनपणे पद्धतीने तुम्ही या ठिकाणी बोललेला आहात. या ठिकाणी सभासद तर जरूर ठरवतील, परंतु या तालुक्यात कधी नव्हे तर त्या देखील घटना आम्ही पाहिलेल्या आहेत, ज्याला काय म्हणतो की असेल त्या ठिकाणी पण आखाड आणि मांसाहार करून देण्याचा कार्यक्रम ही आळंदी पंढरीची असणारी त्या ठिकाणी तुम्ही लोकांना जाहीरपणे सुद्धा तो कार्यक्रम तुम्ही केलेला आहे आणि तो देखील उघड्या डोळ्यांनी लोक पाहतात. राजकीय समाचार घेण्यासाठी आम्ही जरूर तुमच्या समोर उभे राहू. पण पुन्हा एकदा हेच सांगतो की बँक या ठिकाणी MDना देखील काही गोष्टी या ठिकाणी मांडायच्या. मी माझ्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर उघडपणे किती या ठिकाणी परिश्रम घ्यावा लागतात हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे. सहकाराची देशातील परिस्थिती आणि प्रगतिशील संस्था याच्यातील एक शरद सहकारी बँक असेल, भीमाशंकर कारखाना असेल, हा या देशाला आदर्श ठरत असताना या निमित्ताने इतकंच मी या ठिकाणी सांगतो. MD देखील या ठिकाणी काही आणखी सशक्त माहिती तुम्हाला देत आहे.
याच्यामध्ये हा जे नफ्याचं पर्सेंटेज आहे ते कमी केलेलं आहे. तिथे ठेवीदारांचं आणि कर्जदारांचं हित बँकेने पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर ते परत म्हणतात की बँकेचा नफा कमी झाला आहे. परत तिथे म्हणतात प्रोव्हिजन रेशो आहे 74.32 वरून 88.59 झाला. खऱ्या अर्थाने RBI म्हणते की मिनिमम 70% ही प्रोव्हिजन रेशो ठेवा. आपल्या बँकेने तो 77, 74, 88 ठेवलेला आहे. जो 70 मिनिमम ठेवायला सांगितला त्याच्यापेक्षा जास्त प्रोव्हिजन कव्हरेज रेशो बँकेने ठेवला, म्हणजे बँकेची आर्थिक स्थिती अतिशय उत्तम आहे. भविष्यातही बँकेला आर्थिक अडचण येऊ नये हे त्याचं द्योतक आहे. कॉस्ट फार वाढते, उत्पन्न मिळत नाही. सातत्याने आपल्या बँकेचं उत्पन्न वाढतंय. आपण सातत्याने ठेवींचे व्याजदर जास्तीत जास्त दिले. कर्जाचे व्याजदराची तुलना आपण नॅशनलाइज बँकेबरोबर 8.25, 8%, 8.25%, व्हेकल लोन, गोल्ड लोन किंवा हाऊसिंग लोन हे नॅशनलाइज बँके इतके कधी कधी नॅशनलाइज बँकेपेक्षा सुद्धा 0.25नी आपली बँक कर्ज देते. त्याच्यामुळे बँकेचा नफा, चेअरमन साहेबांनी सांगितलं, फक्त बँकेचा नफा वाढवणे हा उद्देश नाही, तर ठेवीदारांना जास्त व्याज देणे आणि कर्जदारांना कमीत कमी व्याज उपलब्ध करून देण्याची बँकेने दक्षता घेतली आहे. खर्चावर नियंत्रण नाही. रिझर्व्ह बँक म्हणते की एकूण उत्पन्नाच्या 2 टक्क्यापर्यंत खर्च करावा. आपल्या बँकेचा उत्पन्नाचा खर्च हा 1.48 आहे. 1.48 म्हणजे अतिशय कमी आहे. खर्च कमी केला तरी तुम्ही ऑब्जेक्शन घेता, परंतु 1.48 वाटत असेल, 0.52%, 0.52 कमी झाला तर त्याचा अर्थ तो 15-20 कोटी रुपये खर्च कमी झाला असा होतो. एकूण उत्पन्न आपल्या बँकेचं किती आहे आणि मग त्याच्यातून 0.52 म्हणजे अर्धा टक्क्यापेक्षा खर्च कमी केला तर संचालक मंडळाने किंवा बँकेच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी बँक अतिशय काटकसरीने चालवली, हे त्याच्यातून आहे. तिसरं की मोठ्या कर्जदारांना कर्जमाफी दिली. चेअरमन साहेबांनी सांगितले की हा शासनाचा निर्णय आहे, महाराष्ट्र शासनाचा, त्याच्यापेक्षा एक रुपया कमी घेता येत नाही, एक रुपया जादा घेता येत नाही. आणि हे शेकडो लोकांना ज्या निकषात पात्र ठरतात त्या पात्र ठरणाऱ्या शेकडो लोकांना आपण तो फायदा दिलेला आहे. त्याच्यात छोटा कर्जदार, मोठा कर्जदार असा कुठलाही भेदभाव केलेला नाही आणि करताही येत नाही. थकबाकीचं प्रमाण वाढलं, आपल्या बँकेचा NPA 0% झाला, म्हणजे चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रात अतिशय बोटावर मोजण्या इतके किंवा भारतात कमी बँक आहे की ज्यांचा 0% NPA आहे आणि आपण ते साध्य केलं. चेअरमन साहेबांनी सांगितलं की पूर्ण भारतात आपण 1500 सहकारी बँकांमध्ये 37 नंबरला आलेलो आहे, म्हणजे आपली बँक अतिशय उत्तम आहे. असं असतानाही बँकेची बदनामी झाली तर ठेवीदार कर्जदारावर त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून ही खऱ्या अर्थाने तळतळीने भाषा वापरण्याचं चेअरमन साहेब किंवा व्हाईस चेअरमन साहेब मानतात. त्याच्यानंतर तिथे त्यांनी म्हणलं असुरक्षित कर्ज 6.5 कोटी कर्ज वर्षाला तिथे वाढले, तुम्ही 30 कोटी सांगितलं. त्याच्यामुळं कर्जदारांना, सभासदांना वाटू शकतं का चुकीचं कर्ज वाटप केलेलं आहे. आणि 0.04 म्हणजे 45 कोटीच्या 0.04 म्हणजे 1% नाही, म्हणजे 0% थकबाकी आहे. जर चुकीचं कर्ज वाटलं असतं आणि ते एका ठिकाणी वाटलेलं नाही. RBI म्हणते की गरिबांना कर्ज द्या, सर्वात छोट्या कर्जदारांना द्या. आणि तिथे परत त्यांनी म्हणलेलं आहे की साहेब हे रेशो त्यांनी ते जादा आहे की RBIने जे रेशो दिलेले आहे की प्रायोरिटी सेक्टर असेल, गरीब विकर सेक्टर असेल, त्याचे तुम्ही आकडे चुकीचे सांगितलेले लोकांना, तर तिथं ते जादा वाढलं. RBIने तिथं दिलं आहे की ज्याचं आर्थिक उत्पन्न कमी आहे त्याला कर्ज किती टक्के द्यायचं आहे ते आपण त्याचं पालन करतो. ते पालन केलेला जर सभासदांपुढे चुकीची माहिती जाऊन बँकेची आर्थिक स्थिती चुकीची आहे ही माहिती बाहेर जाऊ नये, किंबहुना त्याच्यामुळे ठेवीदार आणि कर्जदार आणि सभासदांच्या मनात बँकेबद्दलची आत्मविश्वास कमी होऊ नये म्हणून खऱ्या अर्थाने मी ही आर्थिक आकडेवारी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी अभ्यास करूनच ते बोलणं उचित आहे कोणी सभासदांनी, अशी माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद.